पाच पॉईंट घेतलेले आहेत एका ठिकाणी, डायरेक्ट पाच वरून दहा वर. मैदान क्रमांक एक वरील स्कोर आहे तीन दहा. मैदान क्रमांक दोन वरील स्कोर आहे दहा एकोणीस. संघामध्ये या ठिकाणी खेळाडू हुलकावणी देताना पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी रायडरला घेरलेला आहे. रायडर out, one one point.
Bawde Bawde.
हुलकावणी देताना रायडर जर्सी नंबर सिक्स.
सरासरी मला पहिल्या हाता व्हिडिओ झाला नाही, चालूच केलं नाही पहिल्या हप्ता. सांग जा.
आणि या ठिकाणी हाय होल्ड केलेला आहे. संघासाठी अतिशय महत्वाचा raider jersey number six out झालेला आहे. Time out. मैदान क्रमांक दोन वरील स्कोर आहे, पॉइंट स्कोर आहे बारा वीस.
स्प्रे मार, स्प्रे मार.
मैदान क्रमांक एक वरील स्कोर आहे सहा दहा.
बावडे.
पुन्हा एकदा जर्सी नंबर फाईव्ह पाहायचा आहे संघासाठी काय करतो. सुंदर स्टेप आउट पाहायला मिळते. टच करण्याचा प्रयत्न, पण रायडर परत गेलेला आहे.
बावडे, ए बावडे, ए बावडे, लावडा सांग.
Single point. सर्वच खेळाडूंना एक माहितीसाठी सांगतो, पंचांचा निर्णय अंतिम राहील, अन्यथा खेळाडू बाद करण्यात येईल, लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा जर्सी नंबर सिक्स पाहायचा आहे संघासाठी काय करतोय आणि तो टच करण्याचा प्रयत्न आणि खेळाडू वृत्ती हीच आपल्याला दिसून येते, प्रामाणिकपणा. आणि पुन्हा एकदा अँकर होल्ड.
बोनस प्लस पॉइंट या ठिकाणी दोन्ही संघाला एक एक गुण मिळालेला आहे. मैदान क्रमांक एक सात दहा. अतिशय सुंदर या ठिकाणी रायडरला पकडलेला आहे. डिफेंडिंग अतिशय सुंदर या ठिकाणी पाहायला मिळते. जितक्या सुंदर पद्धतीने आपण खेळाडू आउट करून येतो तितक्याच सुंदर पद्धतीने आपण पकडही करणं गरजेचं आहे, कारण काही संघ रायडर ऐवजी डिफेंडिंग वरती विजय मिळवतात. त्यामुळे दोन्हीही कलाकृती आपल्यामध्ये असणं आवश्यक. पुन्हा एकदा जर्सी नंबर एक अतिशय चपळाईमध्ये पायाची धडपड करताना पॉइंट आहे आणि लवणीमध्ये या ठिकाणी पकड केलेला आहे. रायडरला हलताही आलेला नाही. पुन्हा एकदा ऑल आउट की सुपर टॅकल. पुन्हा एकदा जर्सी नंबर नाईन डावीकडून या ठिकाणी रेड मारताना पाहायला मिळतोय. प्रत्येकाची राईट मारण्याची सुद्धा पद्धत वेगळी, कोण डावीकडून मारतो, कोण उजवीकडून, कोण मधून. पुन्हा एकदा जर्सी नंबर आणि या ठिकाणी घेरलेला आहे, पण चकवा दिलेला आहे. जर्सी नंबर एक चकवा दिलेला आहे. रायडरने चकवा दिलेला आहे, टाइम आउट घेतलेला आहे. आणि या ठिकाणी super raid three point super raid. या ठिकाणी रायडरने चकवा दिलेला आहे. चकवा आपण टीव्ही मध्ये बघतो, पण चकवा या ठिकाणी लाईव्ह आपल्याला बघायला मिळतोय. रात्रीचे पावणे बारा वाजले तरी सुद्धा कबड्डी प्रेमी या ठिकाणी कबड्डी पाहताना पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा रायडरला रेषेवरून मागे उचलून घेतलेला आहे. सतरा चोवीस अतिशय सुंदर सामना, सुपर टॅकल ऑन पाहायचा आहे. आणि टाइम अतिशय रंगतदार झालेला हा सामना मैदान क्रमांक दोन वरील आणि मैदान क्रमांक एक वरील सामना पाहायला मिळतोय. नऊ चौदा. मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन अठरा चोवीस. अतिशय रंगतदार सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय.
अतिशय रंगतदार चाललेला हा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कबड्डी चाहत्यांची मागणी उचल पाहायचा आहे. सुपर ट्रॅकर ऑन आहे आणि या ठिकाणी संघ ऑल आउट, फोर पॉइंट. Score होतोय बावीस चोवीस. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी अतिशय रंगतदार सामना. Raider out. अतिशय रंगतदार सामना, प्रेक्षकांचा उत्साह वाढवणारा सामना. तेवीस पंचवीस. प्रेक्षकांचा उत्साह, हृदयाचे ठोके वाढवणारा सामना या ठिकाणी सुरू आहे. मैदान क्रमांक दोन, हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. दिल थाम के बैठिए प्रेक्षक लोगों, क्या होगा कुछ पता नहीं.